जोडाक्षरे आणि जोडशब्द या दोन्ही कन्सेप्टमध्ये वेगवेगळा फरक आहे. आत्ता आपण फक्त जोडशब्द पाहणार आहोत. जोडशब्द म्हणजे काय, तर दोन शब्द एकमेकांना जोडून जेव्हा एक शब्द तयार होतो त्याला जोडशब्द असे म्हणतात. जेव्हा दोन शब्द एकमेकांना जोडले जातात तेव्हा एक शब्द तयार होत असतो, त्यालाच आपण जोडशब्द असे म्हणतो. नंबर 1, शब्दांची पुनरावृत्ती होऊन तयार झालेले जोड शब्द. जेव्हा एका शब्दाची पुनरावृत्ती होते, म्हणजे एकच शब्द पुन्हा पुन्हा येतो, डबल डबल येतो, तेव्हा त्याची पुनरावृत्ती होते, तेव्हा एक जोड शब्द तयार होत असतो. उदाहरणार्थ भर भर. भर हा एक शब्द आहे, पण या भर या शब्दाची पुनरावृत्ती झाली, भर भर, तर तयार झालेला जोड शब्द हा भरभर आहे. धड धड, धड आणि धड, धड धड. हळू हळू, हळूहळू. गर गर, गर गर. असे एका शब्दाची पुनरावृत्ती झाली, एकच शब्द पुन्हा पुन्हा आला की पुनरावृत्ती झाल्यास जो जोड शब्द तयार होतो त्याला पुनरावृत्ती जोड शब्द असं म्हणतात. नंबर 2 पाहूया. समान अर्थाचे दोन शब्द जोडून तयार झालेले जोड शब्द. इथे आहे की दोन शब्द आहेत, त्याचा अर्थ समान आहे, म्हणजे त्या दोन्ही शब्दांचा अर्थ समान आहे. असे समान अर्थाचे दोन शब्द जर जोडून आले तर त्याला समान अर्थाचे जोड शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ पाहूया, काम काज. काम आणि काज या दोन्ही शब्दांचा अर्थ एकच आहे, समान अर्थ आहे. जुना पुराणा. जुना याचाही अर्थ आणि पुराणा याचाही अर्थ. जुना म्हणजे आणि पुराणा म्हणजे कोणती तरी एक जुनी गोष्ट, जुनी वस्तू, त्यालाच आपण जुना पुराणा असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी समान अर्थाचे हे दोन शब्द जोडून आलेले आहेत. नेक्स्ट उदाहरण पाहूया, जवळ आणि पास. जवळ आणि पास या दोन्ही शब्दांचा अर्थ समान असा आहे. धर आणि पकड, कोणाला तरी धरणे, कोणाला तरी पकडणे, या दोन्ही शब्दांचा अर्थ समान असा आहे. म्हणजे समान अर्थाचे शब्द एकत्र आले तर ते समान अर्थाचा जोड शब्द असा तयार होतो.
नेक्स्ट पाहूया, दुसऱ्या शब्दातील केवळ एखादे अक्षर बदलून तयार झालेले जोड शब्द. म्हणजे या ठिकाणी दोन शब्द दिलेले आहेत, या दोन्ही शब्दातून एखादं अक्षर बदलल्या जाईल आणि तसं म्हणजे एखादा अक्षर बदलून जो जोड शब्द तयार होईल त्याला आपण जोड शब्द असं म्हणू. म्हणजे दुसऱ्या शब्दातील एक अक्षर बदलल्या जाईल. याचंच आपण उदाहरण पाहूया. जसं की टंगळ मंगळ, टंगळ आणि मंगळ यामध्ये पहिला शब्द टंगळ, दुसरा शब्द मंगळ, यामध्ये आपण दुसऱ्या शब्दातील म हा शब्द बदलला, ट च्या जागी म घेतलं, टंगळ मंगळ असा जोड शब्द तयार झालेला आहे. नेक्स्ट उदाहरण, साधा सुधा, साच्या जागी इथे सु घेतलेला आहे, धा जशास तसा, म्हणून दोन शब्द त्यातील दुसरा शब्द बदलून जो जोड शब्द तयार होतो तो जोड शब्द साधा आणि सुधा. जाड जूड, या ठिकाणी हे जू हे दुसऱ्या शब्दातील पहिला शब्द हा बदललेला आहे. मान पान, मान पान या ठिकाणी दुसऱ्या शब्दातील पहिला शब्द पा, माझ्या ठिकाणी पा घेतलेला आहे. अशा प्रकारे हे जोड शब्द तयार होतात. म्हणजे दुसऱ्या शब्दातील केवळ एखादे अक्षर बदलून तयार झालेले जोड शब्द आपण पाहिले. नेक्स्ट उदाहरण पाहूया, दोन विरुद्ध शब्द जोडून तयार होणारे जोड शब्द. या ठिकाणी आहे की जे दोन शब्द आहेत ते विरुद्ध आहेत आणि तसल्या दोन विरुद्ध अर्थाचे शब्द जे जोडून येतात असले विरुद्ध अर्थाचे जोड शब्द आपण पाहणार आहोत. फॉर एक्झाम्पल, उच्च नीच, उच्च आणि नीच हे वेगवेगळे विरुद्ध अर्थाचे शब्द आहेत आणि उच्च आणि नीच हे दोन्ही मिळून एक शब्द तयार, जोड शब्द तयार झालेला आहे. चढ आणि उतार, चढ उतार, नफा आणि तोटा, बरे आणि वाईट, बरे वाईट, उच्च नीच, चढ उतार, नफा तोटा, बरे वाईट अशा प्रकारे दोन विरुद्ध अर्थाचे शब्द जोडून आलेले आहेत. असे विरुद्ध अर्थाचे जोड शब्द तयार.
तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा माय चॅनल Study circle.